माझ्या अंगणवाडी ताईंना न्याय मिळणार तरी कधी?
आज गंगापूर विधानसभा मतदारसंघातील काँग्रेसच्या
सहावा वेतन आयोग झाला, सातवा झाला, आठवा वेतन आयोग सुद्धा अंमलबजावणी सुरू आहे.
तालुका प्रमुख
मग हे सगळं असताना माझ्या अंगणवाडी ताईंच्या वरती सतत अन्याय का?
कलावती आहेरकर, युवा सेनेचे प्रमुख
त्यांना कुटुंब नाहीत का? त्यांना मुलं नाहीत का?
मदतनीस
त्यांच्या मुलांनी शिक्षण घ्यायचं नाही का? त्यांनी चांगलं आयुष्य जगायचं नाही का?
खऱ्या अर्थानं बोलत होतं परभणी जिल्ह्याचं वेतन पगार आपण या
मित्रांनो नमस्कार आहे. माझ्या अंगणवाडी ताईंसाठी हा व्हिडिओ मी केलेला आहे, तरी हा व्हिडिओ आपण शेवटपर्यंत पाहायचा आहे. मित्रांनो, हे भविष्य माझ्या हाती, मी प्रचंड आशावादी. लहानपणामध्ये आईनंतर सगळ्यात पहिल्यांदा आपल्याला कोणाशी ओळख होते तर ती आपल्या अंगणवाडी बाईंशी. अ आ ई, संडे मंडे ट्यूसडे ऐकत वाचत आपण रांगायला लागतो, चालायला लागतो, बागडायला लागतो. सारे शिकूया पुढे जाऊया हे अभियान खऱ्या अर्थानं सुरू होतं ते म्हणजे अंगणवाडीमध्येच. अंगणवाडीमध्ये जायचं, पोषण आहार घ्यायचा, चार शब्द शिकायचे, लहान लहान मित्र सवंगडी यांच्यासोबत राहायचं आणि बारा एक वाजता घरी येऊन खऱ्या अर्थानं उद्याची स्वप्न रंगवायची. असं होत होत आपण मोठं होत जातो, मोठं होत जातो, शालेय शिक्षण घेतो, महाविद्यालयीन शिक्षण घेतो, वेगवेगळी करिअर आयुष्य घडतं आणि प्रत्येकाच्याच डोक्यातून अंगणवाडी ताईंविषयी असलेली कृतज्ञता आपल्या आठवणीतच राहत नाही हो. आपण सतत हे मला शिक्षक होते, ते मला गुरु होते, असं तसं आपण सांगत राहतो, परंतु ज्यांनी आपलं खरा पाया घडवला त्या अंगणवाडी ताईंना आपण विसरूनच गेलो. सतत घरातील कौटुंबिक आर्थिक परिस्थिती चणचणीची असताना दुसऱ्या बाजूला लहान मुलांना शिकवत परिस्थितीला दोन हात करणाऱ्या अंगणवाडी ताईंच्या आयुष्यामध्ये कधीच दिवाळी आलीच नाही हो. कधीच त्यांच्या आंदोलनाला ढळढळीत यश कुणी दिलंच नाही हो. सरकार आली, सरकार बदलली, परंतु प्रत्येक सरकार विरोधात असताना म्हणतं की अंगणवाडीला पुरेसा पगार वाढ झाली पाहिजे, परंतु ज्यावेळेस ते सरकार सत्तेत येतं त्यावेळेस मात्र कुणीच या अंगणवाडी ताईंकडे लक्ष देत नाही. आठव्या वेतन आयोगानुसार दीड दीड दोन दोन लाख रुपये सरकारी कर्मचाऱ्यांना पगार झाले, परंतु लहान मुलांचं भविष्य घडवणाऱ्या या माता माऊल्यांना मात्र कधीच सढळ हातानं कुणीच पाच हजार दहा हजार रुपये इतकी सुद्धा मानधनवाढ दिली नाही हो. घरामध्ये लहान मुलं असताना, आर्थिक परिस्थिती चणचणीची असताना एका बाजूला कुटुंब सांभाळायचं तर दुसऱ्या बाजूला शाळेत येऊन शिकवायचं. नुसतंच शाळेत येऊन शिकवायचं नाही हो, वेगवेगळे सर्वे करायचे, वेगवेगळे पोलिओचे डोस द्यायचे, वेगवेगळ्या माता भगिनींच्या आरोग्याचे सर्व डाटा भरून द्यायचा, त्याचबरोबर सर्व सामाजिक कार्यक्रमांना देखील उपस्थित राहायचं. हा सर्व वेगळाच खर्च आणि त्याच्यातून मानधन अतिशय कमी आणि त्याच्यातून कशा पद्धतीनं संसाराचा गाडा हाकायचा याचं गणितच सध्या कुणाला कळेनासंच झालेलं आहे. अंगणवाडी सेविकांच्या आयुष्यामध्ये कधीच वीस हजार रुपये तीस हजार रुपये इतका पगार जाईल अशा पद्धतीची शक्यता आता संपून गेलेली आहे. कारण कोणते सरकार आलं तरी फक्त पानं पुसायचं काम आणि फसवणूक करायचं काम करत आहे. परंतु कर्माची फळं इथंच फेडायची आहेत असं म्हणतात. त्यामुळं या अंगणवाडी ताईंच्या कष्टाची दखल जरी नाही घेतली तरी परमेश्वर खऱ्या अर्थाने त्यांची दखल घेतोय, हे बघतोय. एका बाजूला प्रत्येकाला ढळढळीत हाताने मदत, ढळढळीत वेतनवाढ, परंतु दुसऱ्या बाजूला ह्या गोरगरीब माता माऊल्यांवरती सतत अन्याय. हा अन्याय, हा अत्याचार म्हणजेच खऱ्या अर्थानं गुलामगिरीच नव्हे का? महात्मा ज्योतिबा फुले आणि सावित्रीबाई फुलेंनी मुलींना शिकवलं, घडवलं आणि आजचा हा समाज घडला. परंतु या समाजामध्ये पुन्हा एकदा अशाच पद्धतीनं गुलामगिरी, मतभेद, भेदभाव अशा पद्धतीनं समाजामध्ये दरी निर्माण करण्याचंच हे काम नाही का? ह्या कुठेतरी गोष्टी सरकारनं लक्षात घेतल्या पाहिजेत आणि खऱ्या अर्थानं लहान मुलांचं भविष्य घडवणाऱ्या या माता माऊल्यांच्या आयुष्यामध्ये कुठेतरी उजेडाचा किरण आणण्याचं काम त्यांनी केलं पाहिजे. अन्यथा इथून पुढं निस्वार्थीपणे काम करणाऱ्या लोकांची संख्या समाजातून कायमची नाहीशी व्हायला वेळ लागणार नाही. तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंटच्या माध्यमातून नक्कीच व्यक्त व्हा.